स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतो हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा.
सरपंच उपसरपंच स्वतः दारूचा धंदा करतो, मग आम्ही काय करायचं आता?
एवढी एवढी लेकरं सुद्धा दारू पिता आणि मग आम्हाला महिलाला त्रास आहे.
एक जनाबाई नावाची बाई आहे, ती पण दारू विकते. एक सुकळाबाई नावाची बाई, ती दारू विकते. तेवढंच नाही तर आमच्या गावाचे उपसरपंच जे आहेत, उपसरपंच बाई सुद्धा दारू विकते.
आमच्या गावाची लोकसंख्या आठ आठशे सातशे एवढीच आहे, परंतु आमच्या गावामध्ये पाच आठ भट्ट्या चालू आहे.
पोलीस पाटलावरती सुद्धा कारवाई होईल, सरपंचावर सुद्धा कारवाई होईल आणि उपसरपंचावरती सुद्धा कारवाई होईल.
या लोकांनी जर आमच्यासोबत काही म्हणजे बा कारवाई करायला पुढे आले नाही तर आम्ही सर्व महिला पुढे जाऊन आम्हाला जे करायचं आहे ते करू आम्ही.
अचानक पद्धतीने तासखेडा रणगावातील महिला या ठिकाणी दारूबंदी कारवाईवरती आलेले आहे, काय मागचं कारण काय होतं?
मागचं कारण असं आहे की आमच्या गावामध्ये गेल्या चाळीस पन्नास वर्षांपासून कंटिन्यू दारू विकली जाते. अद्याप आजपर्यंत एक ते दोन दारूचे अड्डे होते. आता आमच्या गावाची लोकसंख्या पंधराशे असून गावामध्ये अडीचशे घरात आणि पाच ते आठ पाच ते सहा दारूचे धंदे झालेले आहेत आमच्या गावामध्ये.
बरं, कोण कोण विकतंय काय असं?
आमच्या गावामध्ये दारू विकतो म्हणजे गावातले लोक लोक दारू विकतात. एक जनाबाई नावाची बाई आहे, ती पण दारू विकते. एक सुपडाबाई नावाची बाई, ती दारू विकते. तेवढंच नाही तर आमच्या गावामध्ये उपसरपंच जे आहेत, उपसरपंच बाई सुद्धा दारू विकते.
अच्छा, आता तुम्ही साहेबांकडे या ठिकाणी आले होते, साहेबांनी काय आश्वासन दिलेलं आहे?
साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की गेल्या दोन ते तीन दिवसात लोकांनी जर दारू बंद नाही केली तर तुमच्या गावातला स- पोलीस पोलीस पाटलावरती सुद्धा कारवाई होईल, सरपंचावर सुद्धा कारवाई होईल आणि उपसरपंचावरती सुद्धा कारवाई होईल. जेणेकरून तेवढंच नाही, या लोकांनी लवकरात लवकर दारू बंद नाही केली तर यांच्यावर सुद्धा कायद्याने जे काही नियम असतात त्या नियमाने कलमाने यांच्यावरती सुद्धा कारवाई केली जाईल.
खेडा गावामध्ये कितीतरी वर्षापासून दारू चालू आहे. इतक्या लोकांनी प्रयत्न केला पण बंद होत नाहीये. त्याच्यामुळे आम्ही बाया निघालो, बायांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. आता आमच्या तासखेडा गावामध्ये खूप खूप त्रास आहे आम्हाला. आमच्या गावाची लोकसंख्या आठ आठशे सातशे एवढीच आहे, परंतु आमच्या गावामध्ये पाच आठ भट्ट्या चालू आहे. तर आम्ही काय केलं पाहिजे?
ग्रामपंचायतकडे तुम्ही हा विषय घेऊन नाही गेले का?
पण ते उपसरपंच स्वतःचा दारूचा धंदा करतो, मग आम्ही काय करायचं आता?
अच्छा अच्छा, आता या ठिकाणी आलं, साहेबांनी काय सांगितलं?
साहेबांनी सांगितलं आम्ही कारवाई करू, पोलीस पाटलावर सुद्धा करू, सरपंच यांच्यावर सुद्धा करू, जो दारू विकतो त्यांच्यावर सुद्धा करू.
ठीक, यांच्याकडनं कारवाई नाही झाली तर मग?
लोकांनी जर आमच्यासोबत काही म्हणजे बा कारवाई करायला पुढे आले नाही तर आम्ही सर्व महिला पुढे जाऊन आम्हाला जे करायचं आहे ते करू आम्ही.
या तासखेडा गावामध्ये आमच्या गावामध्ये दारू विकणी चार अड्डे आहे, चार पाच तिथे चालू आहे. आणि मग आम्ही ना काय करायचं, थोडे थोडे एवढी एवढी लेकरंसुद्धा दारू पिता आणि मग आम्हाला महिलाला त्रास आहे. मग आता आम्ही ना काय करायचं? आणि जर का तुम्ही ना नाही कारवाई केली, तुम्ही नाही आम्हाला साथ दिली, तर आम्ही महिला म्हणून ना आम्ही करणार आहे. मग.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्या मंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा, आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी भीती के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पड्यांची,
ओ अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कलीन यो करी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.